शिर्डी शहरात गेल्या 4 दिवसांपूर्वी भर सकाळी गावठी पिस्तुलानं हवेत गोळीबार केल्याची घटना घडली होती. मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर मुख्य आरोपी संपत शंकर वायकर यास जेरबंद करण्यात आलं होतं. मात्र त्याचा साथीदार फरार होता. आरोपी संपत वायकर यानं पोलीस तपासात साथीदाराचं नाव सांगितलं असता तपास करत असताना शिर्डी पोलिसांनी गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दुसरा आरोपी जिशान उर्फ जॅक्सन नासिर शेख, वय वर्ष 19, राहणार मस्जिद समोर पिंपळवाडी, तालुका राहता, हा पिंपळवाडी येथे आला असता शिर्डी पोलिसांच्या पथकानं विभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने आणि पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं पिंपळवाडी येथे जात आरोपी जिशान उर्फ जॅक्सन यास जेरबंद केले. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस हवालदार इर्शाल शेख, हवालदार अशोक शिंदे यांनी सहभाग घेतला. शिर्डी पोलिसांनी आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा, पिस्तूल जप्त केला असून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांच्या ताब्यात आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक सांगितले.
शिर्डी शहरात एक काही दिवसांपूर्वी जी गोळीबाराची घटना घडली होती, याच्यामध्ये जे दोन मुख्य आरोपी होते, ज्यांनी गोळीबार करण्यात यांचा सहभाग होता, त्यांना आपण दोघांनी आज अटक केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला आरोपीचं नाव आहे संपत वायकर आणि दुसरा जो आहे तो जिशान नासिर शेख. तर ह्या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि आपण त्यांनी ते जो वेपन होतं, ज्याने गोळीबार केला, ते कुठून आणलं आहे याचा आपण पुढे तपास करत आहोत.
एकाच्या घरी पोलिसांच्या झडतीवेळी तलवार देखील सापडली होती. नेमकं याबाबत काही गुन्हा दाखल करण्यात आला आहे का?
या संदर्भात पण आपण राहता पोलीस स्टेशनला दुसरा गुन्हा दाखल केलेला आहे. आर्मी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे जे दोन गट आहेत यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होतं, त्याच्यातून त्यांच्यामध्ये आधीमध्ये खटके उडत होते. त्याच्यातूनच हा प्रकार त्या शिर्डीत त्यांची ज्या सुजित गोंदकर यांच्या मालकीचे जे ग्राउंड आहे, पार्किंगची जागा आहे, तिथे यांच्यामध्ये पुन्हा भांडण झालं आणि त्याच्यातून हा जो प्रकार आहे तो घडून आलेला होता.
कुठल्या कलमान्वये शिर्डी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल आहे आणि आरोपींना किती दिवसापर्यंत पोलीस कोठडी मिळाली?
आपण भादवी कलम 307 नुसार आणि आर्मी ॲक्टचे कलम 325 नुसार हा गुन्हा दाखल केलेला होता आणि याच्यामध्ये आपल्याला दोन्ही आरोपींची 7 दिवस पोलीस कस्टडी भेटलेली आहे.
सर, ते गुन्ह्यातलं वेपन मिळालं आहे का? हस्तगत झालं का?
हो, गुन्ह्यातील वेपन आपण हस्तगत केलेलं आहे आणि ते वेपन कुठून आणलेलं आहे याच्याबद्दल आपल्याकडे काही प्राथमिक माहिती आहे, त्याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. जे शिर्डी शहरामध्ये आपण आता रात्रीची गस्ताचं प्रमाण वाढवलेलं आहे, तसेच आता लोकसभा इलेक्शन जवळ असल्यामुळे आपण जे हिस्ट्री शीटर आहेत यांची आपण रोज तपासणी करत आहोत. रात्रीच्या वेळी त्यांच्या घरी जाऊन ते काही घरीच आहेत की बाहेर कुठे काही वेगळ्या गोष्टी करतायत त्यांचा आपण तपास घेत आहोत. तसेच इलेक्शनच्या अनुषंगाने आपण जे फरार आणि पाहिजे आरोपी यांचा शोध घेण्यासाठी जे बऱ्याच काळापासून फरार आहेत त्यांच्यासाठी आपण विशेष मोहीम राबवतो आहे. तसेच असे जे व्यक्ती आहेत हे जे हत्यारं वगैरे कुठून आणतात यांच्या बाबतीत आपण थोडंफार त्यांची कसून चौकशी करत आहोत आणि जे हत्यार त्यांना पुरवतात आहे त्यांची एक माहिती घेत आहोत. तसेच आपण लोकसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने पण जे प्रतिबंधक कारवाई यांच्यावर आपण विशेष भर देत आहोत. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 107, 109, 110 तसेच भारतीय दंड संहितेच्या तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम 55, 56, 57नुसार जे हद्दपारीचे प्रस्ताव पाठवले जातात यांच्यामध्ये आपण वाढ केलेला आहे. आत्तापर्यंत आपल्याकडून 22 प्रस्ताव प्रांत कार्यालयात गेलेले आहेत. तसेच काही प्रस्तावामध्ये आपल्याला हद्दपारीचे फायनल आदेश पण प्राप्त झालेले आहेत. तसेच आपण जे सराईत गुन्हेगार आहेत यांच्यानुसार MPD आणि मोक्काचे प्रस्ताव पण बनवण्याच्या तयारीत आहोत.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.